नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे भुदरगड तालुक्यातील बारवे या गावामध्ये. थोडक्यात या बारवे या गावाचं नावामागचा इतिहास आणि या बारवे गावाचं वैशिष्ट्य आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आपण पाहताय, मी आज शिवमंदिर बारवेचं जे महादेव मंदिर आहे या ठिकाणी मी सध्या आहे. हे मंदिर पांडवकालीन मंदिर असून साधारण 4000 वर्षांपूर्वीच असं हे मंदिर आहे, पांडवांनी बांधलेलं आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी हे मंदिराचं काम सुरू केलं आणि ते एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधायचे आणि पहाटे कोंबडा हरवला की त्यांचं काम ते थांबवायचे आणि त्याच पद्धतीनं म्हणजे त्या एका रात्रीमध्ये हे मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. जवळपास जे आपण भारतातली 12 ज्योतिर्लिंग म्हणतो त्यापैकी 12 ज्योतिर्लिंगांचं इकडे या ठिकाणी तुम्ही पाहाल अशी ही छोटी छोटी पिंडी आहेत आणि हे मुख्य महादेव मंदिर असं पांडवकालीन हे फार जुनं असं मंदिर आहे. तर या मंदिराविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत बारवे गावचेच सेवानिवृत्त शिक्षक आहेत राजाराम इंगळे सर. सर, काय या मंदिराविषयी आम्हाला माहिती हवी होती. पांडवकालीन मंदिर आहे, बराच मोठा इतिहास आहे आणि दरवर्षी महाशिवरात्रीला इथं मोठी यात्रा भरते. आपल्या परिसरातील बरेचसे भाविक भक्त इथं येत असतात. आत्ताच मी पाहिलं मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अगदी भाविकांनी गजबजलेला आहे. तर काय याच्या मागचा काय इतिहास आहे आम्हाला सांगू शकता?
या पाठीमागच्या वेळेला इथं ज्या वेळेला हे पूर्वीच्या लोकांनी सांगितलेले दंतकथेच्या आधारे या ठिकाणी हे पांडवकालीन मंदिर आहे, पांडवांनी ही निर्मिती केलेली आहे असं लोक सांगतात. पांडव अज्ञातवासात असताना आपण गुप्तरीतीनं या भागात फिरत असताना या विभागात आले आणि या ठिकाणी आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं अशा उद्देशानं त्यांनी या ठिकाणी एका रात्रीत हे मंदिर उभा केलेलं आहे. कौरव त्याच्या मागावर होते की पुन्हा जर त्यांना शोधून काढलं तर आणि 12 वर्ष वनवासाला जावं लागणार असा त्यांचा हेतू होता. आणि त्याच वेळेला कौरवांच्या एका बहिणीनं मुलीनं आपला कोंबड्याचा आवाज केला आणि पहाट झाली असं पांडवांनी समजलं आणि हे अर्धवट मंदिर सोडून इथून ते निघून पुढच्या कामासाठी निघून गेलेले आहेत. आणि या मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम आता आज सध्या चालू आहे. या पद्धतीनं यात्रा ही फार प्राचीन काळापासून असते. अगदी 25 पैसे लोकांची वर्गणी होती, मानसी वर्गणी 25 पैसे होती. आज आम्ही ती 40-50 रुपयाच्या दरम्यान केलेली आहे मानसी वर्गणी. आणि हा उत्सव वाढवायचा प्रयत्न आम्ही अतिशय चांगला केलेला आहे. राजकीय सहकार्य वगैरे चांगलं आमदार साहेबांचं, आंबेडकर आमदार साहेब किंवा आता जे मंत्री झालेले आहेत त्यांचं, अर्जुन सरांचं वगैरे आम्हाला चांगलं लाभलेलं आहे आणि त्यामुळे आज हे सगळं दिसतंय. इथं बऱ्याचशा दंतकथा अशा ऐकिवात आहेत की ह्या ठिकाणी त्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या तलावाचं पाणी, या तलावामध्ये असणारे मासे आणि ते मासे वेगळ्या पद्धतीचे होते. ते धरलं की त्याचं रक्त व्हायचं म्हणे आणि ते सोडलं की पुन्हा मासे व्हायचं, असं त्याचं वैशिष्ट्य होतं. त्याचबरोबर या ठिकाणी काही पूर्वीचे देवर्षी होते, ज्यांच्या अंगात वगैरे देव संचारतोय असेच काही माणसं होती. त्यातला एक केसरकर, बाबूराव केसरकर नावाचा एक जवळजवळ 200 वर्षापूर्वीचा माणूस तो या ठिकाणी होऊन गेलेला आहे. त्यानं या ठिकाणी त्याच्या अंगात देव संचारल्यानंतर त्यानं एक सोन्याची वीट काढली तिथून, त्या तिथं हात घातला आणि काही ग्रामस्थ मंडळी त्यावेळेचे उपस्थित होते, त्यांना सांगितलं काय देऊ रे तुम्हाला, काय दाखवू काय रे, तर म्हणलं दाखव. त्यांना काय वाटलं, पहिल्यांदा त्यांनी नाग काढला बाहेर, घ्या म्हणाले, कुणाला पाहिजे आहे का, जिवंत नाग काढला. सगळे लोक घाबरले आणि नाग सोडून दिला. तर मग त्यांनी सांगितलं, मग सोन्याची वीट काढली त्यांनी आणि सांगितली या मंदिराचा जर जीर्णोद्धार तुम्ही करणार असाल तर या विटेचा तुम्ही उपयोग करायचा. जर यातलं गुंजभर सोनं जरी तुम्ही एखाद्यानं स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलं तर तुमचा निर्वंश होईल. हे एवढं जर धाडस कुणाचं असेल तर घ्या. त्यांनी सांगितलं कुणीही घ्यायला तयार झालं नाही आणि त्यांनी विचारलं पुन्हा 2-3 वेळा विचारलं, सोडू काय रे, सोडू काय रे, सोडून द्या म्हटल्यानंतर वीट सोडून दिलेली आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणचं हे वैशिष्ट्य आहे आणि अतिशय प्राचीन मंदिर आहे. आणि आपल्या जर आपण त्याची एकनिष्ठेनं जर सेवा केली, श्रद्धा ठेवली तर श्रद्धेला पावणारा हा महादेव आहे.
सध्या आपण बारवेमध्ये आहोत आणि या मंदिराचा अजून आपण इतिहास जाणून घेतोय, अजून माहिती जाणून घेतोय. आपल्यासोबत हिंदूराव चव्हाण काका आहेत, या बारवे गावचे ते रहिवासी आहेत आणि पाटबंधारे खात्यामधून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. तर त्यांना इथली बरीचशी माहिती आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेतोय. काका, काय सांगाल, हे पांडवकालीन मंदिर आहे असं समजतंय आणि पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिराचं सगळं बांधकाम केलेलं आहे असं समजतंय, तर काय याच्याविषयी तुम्ही अधिक माहिती?
आता भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग हे आहेतच याच्यातली, पण त्याचं एकत्रित म्हणजे इतर ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचे संबंध देशामध्ये जे आहेत त्याचं एकत्रीकरण या गावामध्ये हे आहे. घृष्णेश्वर किंवा भीमाशंकर ही जशी आपली इतर महादेवाची 12 ज्योतिर्लिंग जी आहेत ती बारव्याच्या या मुख्य मंदिराच्या सभोवताली हे 12 ओवऱ्या आहेत आणि प्रत्येक ओवरीमध्ये प्रत्येक महादेवाचं मंदिर इथं स्थापन केलेलं आहे. आणि याच याच्यावरनं बारवे हे नाव हे सर 12 ज्योतिर्लिंग याच्यावरूनच बारवे हे नाव पडलेलं आहे.
म्हणजे बारवे गावाच्या नावाचाही त्यांनी हे सांगितलं की बारवे हे नाव आपण पाहताय की महादेव मंदिराच्याच आजूबाजूला ही 12 ज्योतिर्लिंगाच्या म्हणजे घृणेश्वर, भीमाशंकर असेल असे ही 12 ज्योतिर्लिंगाच्या ओऱ्याही पांडवांनी त्यावेळी बांधलेल्या आहेत. आणि पहाट झाली असं त्यांनी हे केल्यामुळं कोंबडा हरवल्यानंतर ते काम त्यांनी अर्धवट अवस्थेमध्ये सोडून निघून गेलेले आहेत, असा त्यामागचा एक आख्यायिका सांगितले जाते. सुमारे 4000 वर्षांपूर्वीचा हा इतिहास आहे. आणि हे मंदिराचं काम म्हणजे नव्यानं काही इथं उभारलेलं आहे की कसं सांगाल, काय हल्लीचंच बांधकाम आहे की यामध्ये काय चेंजेस काय केलेले आहेत की पूर्वीचंच आहे?
सभोवतालच्या ओऱ्या ज्या आहेत त्या पूर्वीच्या प्राचीनच आहेत.
हां,
सध्याच्याला मंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातून मुख्य मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम झालेलं आहे. सध्या हे ब वर्गाचे याला दर्जा मिळालेला आहे.
अच्छा.
त्याचं आता काम आता थोड्या दिवसात चालू होईल.
बाकी आता सध्या जे दिसतंय हे सगळं प्राचीनच आहे, म्हणजे ह्या ज्या भिंती आहेत थोडीशी पडझड झालेली, ह्या सगळ्या प्राचीनच भिंती आहेत.
प्राचीन आहे, प्राचीन. होय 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 होय.
ओके, हा. आणि हा दरवाजा इकडून,
हा पूर्वीच म्हणजे आता तिथं आता म्हणजे याचं म्हणजे मूळचा दरवाजा आहे काय पडले म्हणून लोकांनी केलं हे काय निश्चित सांगता येत नाही याच्यातले, परंतु मुख्यद्वार पूर्वेला आहे, जे आहे तेच हे आहे.
हा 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 नाही, हा, पण मुख्यद्वार तेच आहे, जे आहे तेच आहे.
होय होय होय. हे नंतर जीर्णोद्धार आता हे परवा हे केले त्यावेळेला हे बसलेलं आहे.
हे आम्ही आता नंतर केलेलं आहे.
ब्लॉक्स नवीन घातलेले आहेत. हा, आणि पूर्वी मग ह्याच्या खाली काय फरशा होत्या
होय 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 होय. हे याच्या या दगडी फरशा वगैरे अशा पूर्वीच्या हे होत्या.
दगडी, हा हा. आता आहे इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसत आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी महादेव मंदिराची यात्रा आहे आणि या यात्रेसाठी आजूबाजूच्या परिसरातून बरेचसे भाविक भक्त येथे येत असतात, इथे महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आपण पाहताय माझ्या मागे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
मंदिरामध्ये पूर्वीच्या काळी एक साधारणतः हॉल जो होता त्या हॉलमध्ये एक जिवंत पाण्याची विहीर होती असं लोक सांगतात. आणि काही लोक आले, त्यांनी मला इथं प्रश्न विचारले. मी जवळजवळ 40-45 वर्षे या ह्याच्यामध्ये असल्यामुळं आणि त्याच्या मुळाशी जायचा प्रयत्न केल्यामुळं मला बरीचशी माहिती म्हणजे ऐकीव माहिती आहे व लेखी असं माझ्याकडे काही नाही आहे. तर त्या ठिकाणी मग मी म्हटलं ही विहीर झाकलेली का, इथं झाकली का विहीर? तर सांगितलं त्या काळात शत्रू वगैरे विष वगैरे टाकायचे आणि त्यामुळं शत्रू सैन्यांना ते पाणी प्यायल्यानंतर त्यांचा आपोआप मृत्यू व्हावा, आपल्याला विजय मिळावा, हा एकमेव उद्देश होता. आणि त्या उद्देशानं ती विहीर त्या ठिकाणी झाकून वगैरे ठेवलेली आहे असं मला सांगितलं. एक चंदगडहून माणूस आलेला होता जुना, अतिशय माझ्यापेक्षाही वयस्कर होता तो, आणि त्यांनी मला प्रश्न विचारला आणि मी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं इथं विहीर आहे म्हणून सांग. मला म्हटलं काय आधार काय तुमचा? तर त्यांनी सांगितलं की असंच मला सुद्धा तुमच्यासारखंच ऐकीव माहिती आहे, अशा पद्धतीची विहीर आहे
त्यांनी
म्हणजे पूर्वी अशा त्यामध्ये विहिरी असायच्या आहेत आहेत.
आहे आहे असं म्हणतात आणि ते पण बंदिस्त आहे.
हा
पूर्वी काय होतं, हे आता जे तिथं फरशी याची जी बसवलेली आहे त्या फरशीच्या अगोदर असं गोल गाडीचं चक्र जसं असतंय मोठ्या बैलगाडीचं, त्या टाईपनं असं तिथं
हा हा, बरोबर,
गोल आकारचे आहे.
गोल आकारचं हे होतं.
गोलाकारात कुंड असायचं. हा,
म्हणजे ही पूर्वीची सरांनी सांगितलेली आख्यायिका आणि त्या आख्यायिकेवर इथं आम्ही आमच्याकडं संकेश्वरचे ब्राह्मण लोक वगैरे तिथं इथं मग अभिषेकसाठी वगैरे बोलवलं होतं. तर त्यांनी सुद्धा त्या याच्यावर सांगितलं की या ठिकाणी मोठी विहीर तर आहेच, पण त्या विहिरीमध्ये भरपूर सोन्याचे हंडेसुद्धा आहेत, अशी त्यांनी पूर्वीच्या लोकांच्या याच्यावर हे सांगितलेलं आहे.
पूर्वीचं हे सांग. त्याचबरोबर मंदिराच्या अगदी समोरील बाजूला इथं असं तलाव दिसतोय. त्यामध्ये काही कमळाचे फुलंही दिसत आहेत थोडीफार आणि गवत असं शेवाळ सदृश गवत वाढलेलं दिसतंय. आपण या तलावाविषयी काही माहिती जाणून घेऊयात. खाली पाण्याचा कुंड आहे, आपण सरांच्याकडून त्याविषयी काही माहिती मिळते का बघूयात.
हा, महाराष्ट्रामध्ये 1965मध्ये मोठा दुष्काळ पडला.
चालत चालत
या दुष्काळामध्ये बारवे गावाला सुद्धा मोठा दुष्काळ पडला. या ठिकाणी लोकांना काम द्यायचं म्हणून लोकांनी या ठिकाणी तलावाचं उत्खनन चालू केलं आणि त्या उत्खननामध्ये काही जुन्या वस्तू वगैरे आपल्याला सापडलेल्या आहे, काही हत्यार सापडली, काही सापडले आणि अशा पद्धतीने झालं. 72ला देखील मोठा दुष्काळ पडला आणि त्याही वेळेला पुन्हा उत्खनन करण्यात आलं आणि त्यावेळेला देखील काही वस्तू सापडलेल्या आहेत, त्या पुराण वस्तू याच्याकडे जमा केलेल्या आहेत. असा हा या गावचा इतिहास आहे.
तलावाचं पुनर्जीवन केलं वरचा तलावाचं विस्तारीकरण
त्याचं पाण्याचा जे कुंड वगैरे आहे हे त्यावेळी बांधलेलंच आहे की त्याच्यावर काय तयार वगैरे नंतर आपण पुन्हा बांधकाम वगैरे काय केलेलं आहे की पूर्वीचंच आहे कसं?
पाणी हे पूर्वीची ही जी इथं जे आता हे तलाव आपण पाहतोय हा पूर्वीचा आहे, त्या ठिकाणीच आहे, पण फक्त याचं त्यावेळेला हे जमीन सपाटीकरण होती, त्याच्या लेवलला होते आणि ते उत्खनन केल्यामुळं थोडंसं ते आता खाली सकली झालेलं आहे.
हा हा सकल झालंय, हा भाग उंच झालेला आहे.
हो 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 भरपूर पाणी वगैरे मिळायचं आणि पाणी औषध म्हणून त्या पाण्याचा वापर वगैरे केला जायचा.
हा, या गावाला आता पाणी पुरवठा कशा मार्फत होतो?
पाणी पुरवठा संपूर्ण गावाला जवळजवळ आता 40 एक वर्ष होत होता.
पाईपलाईन पद्धतीनं.
हा
आता लोकसंख्या वाढल्यामुळं पाणी कमी पडायला लागलं आहे आणि आता या माध्यमातून बोर वगैरे घेऊन किंवा चिकोत्रा नदीवर हे झालेलं छोटंसं धरण आहे, या धरणातून एक स्कीम केलेली आहे, त्या स्कीमद्वारे आता पाणी पुरवठा सौर ऊर्जेद्वारे केला जातो आहे आणि पूर्वीचा नळ पाणी हो हो होत होता होता
बर, हा हा बर, म्हणजे पूर्वीपासून या कुंडातून पाण्याचा पुरवठा गावाला होतोय. हा, आपण पाहताय इथं आपल्याला काही कुंड दिसत आहेत पाण्याचे आणि हेच पाणी बारवे गावाला आणि साधारण आजूबाजूच्या अजून एक दोन गावांनाही या पाण्याचा पुरवठा पूर्वीपासून केला जातोय.
हो केलं.
काय या कुंडांविषयी आम्हाला अजून माहिती काका सांगा.
या कुंडामध्ये पूर्वी या ठिकाणी 7 कुंड होती आणि ती याच्यामध्ये साध्या याच्यामध्ये बांधलेली होती, अगदी जांभ्या दगडाच्या याच्यामध्ये बांधलेली होती. त्याच्यामध्ये मासे वगैरे असायचे, वेगवेगळ्या रंगाचे मासे असायचे. याचा पाणी पुरवठा या ठिकाणी स्कीम करून त्या काळात 1958च्या दरम्यान या गावाला, खालच्या गावाला या पाणी पुरवठा वगैरे केलेला आहे. तो पाणी पुरवठा होत होता. आता गावची लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळं हा पाणी पुरवठा अपुरा पडत असल्यामुळं बोर वगैरे घेऊन आणि सौर ऊर्जेवर त्या धरणातून, चिकुत्रा धरणातून पाण्याचा पुरवठा केल्याची स्कीम केलेली आहे आणि त्यातून पाणी पुरवठा होतोय.
पाणी पुरवठा इथं मग हे पाणी कायमस्वरूपी असतं बारमाही
हो, कायमस्वरूपी असतो आणि पासलं पाणी आहे, हे वरच्यावरच पाणी आहे. खाली खणलं तर खाली पाणी नाही, वरूनच पाणी याबरोबर या झाडाच्या बुंद्यातून खाली येतोय.
नाही बुंद्यामध्ये. हा हा हा.
हे इथं औदुंबराचं झाड आहे आणि ह्या झाडाच्या बुंद्यामधूनच हे पाणी येतंय. काका सांगतात की खाली खोदलं तर असं विहिरीप्रमाणे काही इथं पाणी लागत नाही, पण वरूनच पाझरून असं हे पाणी इथं सकल भागामध्ये येत आहे आणि हे ह्याच पाण्याचा पाणी पुरवठा गावाला पूर्ण होतोय पहिल्यापासून, अशी माहिती आहे. समोरच्या बाजूला तलाव दिसतोय, या तलावाविषयी काय माहिती काका सांगा.
हा जो तलाव होता आता त्याचं रुंदीकरण झालेलं आहे. पूर्वी हा छोटा तलाव होता, पण या तलावातून पाणी हे जे गावाला पाणी पुरवठा होऊन उरलेलं पाणी, उर्वरित पाणी या तलावामध्ये साठवलं जायचं आणि दुष्काळाच्या काळात या साधारणतः ग्रामपंचायत त्याच्यावर पावती कर बसवून एक 20 रुपये ताशी किंवा दिवसा 20 रुपये असं बसून पाणी पुरवठा करत होते.
पाणी पुरवठा करायचा.
शेतीला जवळजवळ काहीतरी 50% शेतीला याचा पाणी पुरवठा होत होता आणि दुष्काळापासून शेती वाचवली जायची.
नक्कीच, म्हणजे बरंच या पाण्यापासून किंवा या ह्याचं योगदान गावाला आहे संपूर्ण. बरीचशी इथलं म्हणजे पाणी गावाच्या पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीसाठी जे उन्हाळी भागामध्ये उन्हाळ्यामध्ये जसं पाणी पुरवठा कमी होतो त्यावेळी शेतीलाही या तलावामधून पाण्याचा पुरवठा केला जायचा. अशी या मंदिराविषयी, पांडवकालीन मंदिराविषयी बरीचशी माहिती आपल्याला इंगळे सरांच्या माध्यमातून, त्याचबरोबर हिंदुराव चव्हाण काका आपल्या सोबत आहे त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.